नमस्कार माझ्या माता भगिनींनो, सर्वांना उत्तम आरोग्य लाभून धनाची प्राप्ती हो हीच ईश्वरचरणी सदैव प्रार्थना. आजच्या व्हिडिओमधून आपण अशोकाच्या झाडाचे वास्तुशास्त्रातील महत्त्व, अशोकाचे झाड हे घरासमोर का लावावे, अशोकाच्या झाडाचे धार्मिक महत्त्व आणि अशोकाच्या वृक्षांचे औषधी गुणधर्म बघणार आहोत. अशोकाचे झाड हे नुसते शोचे झाड नसून त्याला अनन्यसाधारण असे वास्तुशास्त्रात आणि धार्मिक महत्त्व आहे. अशोकाचे झाड घरासमोर लावल्याने आपल्याला धनसंपदा येते. याला पाणी जास्त लागते पण ते सुख व खुशी पण तितकेच देते. अशोकाच्या झाडाला पंचपल्लवामध्ये स्थान आहे. त्याची सावली नसेल, त्यावर फळ नसतात, पण घरामध्ये इतके सुख देते की आपल्याकडे जमीन आणि घरे यांचे सुख आपल्याला प्राप्त होत असते. आता वास्तुशास्त्रानुसार घराच्या पूर्व किंवा उत्तर बाजूला अशोक वृक्ष लावल्याने घरात चांगली ऊर्जा येते. हा वृक्ष आरोग्य सुधारतो आणि मानसिक तणाव दूर करतो असे मानले जाते. तसेच वृक्ष लावल्याने धनसमृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळत असते. आता हिंदू धर्मातील महत्त्व आपण याचे बघूयात. हे देवी लक्ष्मी आणि पार्वतीशी संबंध आहे ह्या अशोक झाडांचा. अशोक वृक्ष हा माता लक्ष्मी आणि माता पार्वती यांच्याशी संबंधित आहे. असे मानले जाते की हा वृक्ष संपत्ती, सौभाग्य आणि सौंदर्याचे प्रतीक आहे. रामायणामध्येही याचा उल्लेख रामायण ग्रंथामध्ये मिळतो आणि तो माता सीता रावणाच्या कैदेत असताना अशोक वाटिकेत होत्या, त्यामुळे हा वृक्ष दुःखहर्ता आणि शांततेचे प्रतीक मानला जातो. अशोक वृक्षांचे चैत्र अष्टमीला या दिवशी पूजा केली जाते. शुभ कार्यांमध्ये म्हणजेच विवाह, वास्तुशांती, पूजा यासारख्या मंगल कार्यांमध्ये अशोकांच्या पानांचा उपयोग केला जातो. अशोक वृक्षांचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व म्हणजेच दुःखहर्ता. अ म्हणजे शोक, याचा अर्थ असा आहे ज्यामुळे शोक नाहीसा होतो, त्यामुळे हा वृक्ष दुःख दूर करणारा मानला जातो. पवित्रता आणि स्त्री सौंदर्याचे प्रतीक. भारतामध्ये स्त्रियांच्या सौंदर्याशी आणि त्यांच्या शुभतेशी हा वृक्ष जोडलेला आहे. त्यांचे आयुर्वेदिकही भरपूर महत्त्व आहे. अशोकाच्या झाडाची पूजा केल्याने आपल्याला कोणकोणते लाभ मिळते ते आपण बघूयात. याची पूजा केल्याने ह्या वृक्षामध्ये जीवनामध्ये दुःख कमी होतात, सौभाग्य, सुख आणि समृद्धी वाढते, आपल्याला मानसिक शांती आणि आध्यात्मिक उन्नती होते. घराच्या परिसरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि सर्व वातावरण आनंदमय होऊन जाते.
अशोकाच्या झाडाचे औषधी गुणधर्मही आहेत. आयुर्वेदात अशोक वृक्षांचा उपयोग स्त्री संबंधी आजारांवरती केला जातो. मासिक पाळीच्या तक्रारीवरती उपाय म्हणजेच अशोक वृक्षांची साल महिलांसाठी फायदेशीर ठरत असते. आता त्वचा आणि रक्तशुद्धीकरणासाठीही अशोक वृक्षांचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. रक्त शुद्ध करण्यासाठी अशोकाची फुले आणि साल उपयुक्त आहे. तसेच शरीरातील सूज आणि वेदना कमी करण्यासाठी या वृक्षांचे उपयोग केला जातो. फुलांचा उपयोग आनंदी व सौंदर्यवर्धक गुणधर्मांसाठी होत असतो. म्हणजेच अशोकाच्या झाडाला नुसते धार्मिक आणि वास्तुशास्त्रातच महत्त्व नाही, तर आयुर्वेदातही तितकेच महत्त्वाचे स्थान आहे. म्हणजे वृक्ष लावणे हे तर आपल्याला सर्वात फायदेशीर असतेच, परंतु असे काही वृक्ष असतात की जे आपल्याला उत्तम प्रकारे लाभ देत असतात आणि ते लाभ असे असतात की त्याने अनेक प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा, आजार दूर होत असतात. अशी वृक्षे आपण घरासमोर लावल्याने आपल्याला त्याचा नक्कीच फायदा मिळतो. त्यामुळे आपण वृक्ष लावणे आवश्यकच आहे. आपण ही व्हिडिओमधून अशोकांच्या झाडांची जी माहिती ऐकलेली आहे त्यामुळे आपल्याला नक्कीच प्रेरणा मिळते की एकतरी अशोकाचे झाड आपल्या दरवाजामध्ये लावले पाहिजे, कारण अशोकाचे झाड हे उंचच्या उंच गगनभरारी घेत असते. त्यामुळे असेही मानले जाते की आपली ही प्रगती अशीच गगनाला भिडू दे आणि आपली प्रगती ही त्याचप्रमाणे होत असते. वृक्षांचे महत्त्व तर आपल्या जीवनात अनन्यसाधारण असे आहे. त्यामुळे आपल्याला अशोक वृक्ष हा केवळ शोभिवंत नसून तो धार्मिक, आध्यात्मिक, औषधी आणि सांस्कृतिक महत्त्वाचा घटक आहे. तो सकारात्मक ऊर्जा, शांती आणि सौंदर्याचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे आजही भारतामध्ये अनेक मंदिरे आणि बागांमध्ये हा वृक्ष मोठ्या श्रद्धेने लावला जातो आणि तो सुख, सौभाग्य आणि पवित्रतेचे प्रतीकही मानला जातो. आणि आपल्या घरासमोरही याला विशेष असे स्थान आज प्राप्त झालेले आहे. बहुतेक घरांच्या समोर तुम्हाला आज अशोकांची झाडे दिमाखामध्ये उभी झालेली दिसतात. हे घराचे नुसते सौंदर्य वाढवत नाही, तर आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवून आणत असतात. त्यामुळे चला एकतरी अशोकाचे झाड लावू आणि सुख, समृद्धी आणि शांती प्राप्त करू. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.